नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. Jamner तालुक्यातील एका गावातील सहा वर्षाच्या चिमुकलीवर चॉकलेटचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार करून खून केला होता. या प्रकरणी जामनेर पोलीस स्टेशनला आरोपी सुभाष उमाजी भिल याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर आरोपी तेव्हापासून फरार असल्याने त्याच्या शोधासाठी पोलिसांची दहा पथके विविध ठिकाणी रवाना करण्यात आली होती. दरम्यान सदर आरोपी काल दिनांक वीस जून रोजी संध्याकाळी एल सी बी व भुसावळ पोलीस यांनी तापी नदीच्या परिसरातून अटक करून ताब्यात घेतले. सदर आरोपी जळगाव रवाना केले. मात्र आरोपी सुभाष भिल याला जामनेर पोलीस स्टेशनला आणल्याची अफवा पर वाऱ्यासारखी तालुक्यात पसरली. बघता बघता रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास दीड ते दोन हजार लोकांचा जमाव पोलीस स्टेशनच्या समोर दाखल झाला. जमावाने टायर जाळून आंदोलन सुरू केले. रास्ता रोको करून सदर आरोपी आमच्या ताब्यात द्या ही मागणी लावून धरली. पोलीस निरीक्षक किरण शिंदे, पोलीस निरीक्षक सानप यांनी जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. आरोपी जहाड जळगावला असून तो जामनेरला नाही अशा प्रकारे समजवण्याचा प्रयत्न केला. मात्र जमाव समजण्याच्या पलीकडे जाऊन यावरून पोलीस व जमावात चकमक उडाली. संतप्त जमावाने पोलीस स्टेशनवर दगडफेक सुरू केली. पोलिसांनी बचावासाठी लाठ्या काठ्यांचा मारा केला. संतप्त जमावाने ही दंडुके घेऊन पोलिसांवर हल्ला चढवला. दहा ते पंधरा पोलीस कर्मचारी दीड ते दोन हजार जमावाला पांगवण्यात असमर्थ ठरले. जमावाने केलेल्या हल्ल्यात निरीक्षक किरण शिंदे यांच्यासह पोलीस कर्मचारी राजू कंडारे, राजू माळी, सुनील राठोड, रमेश कुमावत, प्रीतम बरकले, निलेश महाजन गंभीर जखमी झाले. अटक केलेल्या आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायाधीश पी एन चांबले यांनी सदर आरोपींना पाच दिवसांची पोलीस कस्टडी देण्यात आली. सरकारतर्फे सरकारी वकील कृतिका भट यांनी बाजू मांडली. या व्यतिरिक्त सुमारे चारशे ते पाचशे जणांवर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बी पोलीस निरीक्षक बबन आव्हाड हे करीत आहेत. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांच्या नेतृत्वात जामनेर शहरातून रोड मार्च काढण्यात आला. यावेळी शहरात शांतता असून नागरिकांनी कुठल्याही भीती न बाळगता, अफवांवर विश्वास न ठेवता आपले व्यवहार सुरळीत करावे असे आवाहन केले. जामनेर येथे तणावपूर्ण शांतता असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे.
करण्यात आलेला आहे, एक्सरे घेण्यात आलेला आहे. अ, या ठिकाणी अ, पोलीसचे आला अधिकारी, वरिष्ठ अधिकारी अ, घटनास्थळावर आहे आणि या ठिकाणी पण उपस्थित आहे. त्याच्याबरोबर आपले मेडिकल कॉलेजचे डीन साहेब असेल, आपले सिव्हिल सर्जन असेल व इतर शासकीय अ, वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी पण या ठिकाणी उपस्थित आहे. अ, सर्व पोलीस कर्मचारीला योग्य प्रकारचे आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात येत आहे आणि कुठल्याही प्रकारची अ, म्हणजे त्यांच्या आरोग्याच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची चिंताजनक घटना अ, म्हणजे नाही आहे. अ, अ, सगळे औषध उपचार या रुग्णालयामध्ये उपलब्ध आहे. अ, पुरेशा संख्येमध्ये ब्लडची उपलब्धता पण आहे, काही अडचण नाही आहे. आणि डॉ- वरिष्ठ डॉक्टरांशी चर्चा करून त्यांच्या औषध उपचार म्हणजे पुढच्या चोवीस तास या ठिकाणी तो अंडर ऑब्झर्वेशन राहणार आहे आणि त्याला व्यवस्थित औषध उपचार मिळणार आहे, याचं आपण पूर्ण नियोजन करतो. जामनेर शहरच्या संदर्भात आता अ, ही जो घटना होती अबाउट सुमारे दहा मिनिट अ, त्या ठिकाणी दगडफेकची घटना झाली अबाउट दहा वाजून वीस मिनिटाच्या आजूबाजूला. आणि त्याच्यानंतर पूर्णतः पोलीस अ, नियो- विभागांनी अ, त्या ठिकाणी एस पी साहेब पण होते, ॲडिशनल एस पी पण पोहोचले आणि त्यांची पूर्ण टीमने अ, त्या ठिकाणी व्यवस्थितपणे पूर्ण अ, जो घटनास्थळ आहे त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण शांतता आणण्याचे अ, काम केलं. अ, त्या ठिकाणी आता एस पी साहेब असेल आणि त्यांची पूर्ण टीम अजून त्या घटनास्थळावर आहे. या विषयामध्ये चौकशी अ, चालू आहे आणि अ, नगरपालिकाच्या माध्यमातून जो काही दगड वगैरे त्या घटनास्थळावर होते त्याला पण साफसफाई करण्याचा आणि सिच्युएशनला पूर्णतः नॉर्मल्सीमध्ये आणण्याचा प्रयत्न चालू
सर, काय कारण आलं समोर की एवढं लॉ अँड ऑर्डर त्या ठिकाणी बिघडल्याचं समोर आलं?
आहे. या यामध्ये कारणच्या संदर्भामध्ये तो पोलीस विभागाची चौकशी झाल्यानंतर ते आपल्याला अ, व्यवस्थितपणे सांगू शकणार आहे. परंतु प्राथमिक माहिती हे आहे की लोकांमध्ये एक गोष्टीची म्हणजे एक फार दुर्दैव आणि दुःखद घटना अबाउट छे छे सात दिवस पूर्वी जामनेरमध्ये घडली होती. त्या घटना झाल्यानंतर अ, आरोपीला आज भुसावळवरून अटक करण्यात आलं. भुसावळवर अटक झाल्यानंतर अ, म्हणजे एक अ, पोलीस त्याची त- तपासणी आणि अ, न्यायिक प्रक्रियेनुसार जो काही कारवाई आहे ते करत होती आणि त्या आरोपी म्हणजे जाम अ, म्हणजे त्या भुसावळवरून त्याला जळगावला आणून त्या ठिकाणी त्याला अ, व्यवस्थित अ, नियमानुसार त्याची चौकशी प्रक्रिया जो आपले क्रिमिनल प्रोसिजर कोड आहे त्याप्रमाणे आणि पोलीस मॅन्युअल आहे त्याप्रमाणे चौकशी अ, पोलीस विभाग करत होते. त्या ठिकाणी मॉबमध्ये अशी एक अ, अ, मागणा होता की या आरोपीला त्यांच्या हवाले करायला पाहिजे, त्याला जामनेर आणायला पाहिजे, असा करके एक मागणी होती. आणि या परिस्थितीमध्ये काय असामाजिक तत्वांनी त्या अ, म्हणजे जो एक संवेदनशील परिस्थिती आहे त्याचा अ, फायदा घेताना या एक अ, घटना म्हणजे केला याच्यामध्ये, परंतु पोलीस विभागाने अत्यंत व्यवस्थितपणे त्याला कारवाई करून आणि पोलीसचे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी खूप धैर्य दाखवून, हिंमत दाखवून त्या ठिकाणी परिस्थितीला अगदी काही मिनिटांनी त्या परिस्थितीला अत्यंत अ, म्हणजे व्यवस्थितपणे त्याला कंट्रोलमध्ये आणलं. त्या ठिकाणी दंडाधिकारी पण उपस्थित होते, त्यांनी पण अ, लोकांशी संवाद साधला आणि अत्यंत पाच सात मिनिटामध्ये, अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये परिस्थितीला त्यांनी नियंत्रणात आणलं आणि त्या ठिकाणी पूर्ण शांतताचं वातावरण परत निर्माण केलं. परंतु ही दुर्दैव घटना घडलेली आहे आणि याच्यावर पोलीसची पुढील चौकशी चालू आणि चौकशी झाल्यानंतर पूर्ण घटनाक्रम आणि कोण कोण याच्या मागे होते, काय विचार होता, काय काय घटना घडली, या सगळ्या गोष्टी समोर येतील.
स्टेशनच्या हद्दीत पोलीस स्टेशनवर जो समाजाने काही हल्ला केला त्या हल्ल्याच्या अनुषंगाने मी जामनेरवासियांना आव्हान करू इच्छिते की सध्या परिस्थिती ही नियंत्रणात आहे, कोणीही घाबरून जाऊ नये. जामनेरमधील जे वातावरण आहे ते सध्या शांततेचं असून सामान्य नागरिकांनी आपले जे दैनंदिन व्यवहार आहेत ते सुरळीतपणे चालू ठेवावेत. जामनेर पोलीस स्टेशनच्या ह्या हद्दीमध्ये मोठा फौजफाटा सध्या तैनात केलेला असून मी सगळ्यांना शांततेचं आव्हान करते आणि लोकांनी आपलं दैनंदिन कामकाज न थांबवता ते सुरळीतपणे चालू ठेवावे.